दिनांक 5/5/2024 माननीय गाडेसाहेबांना अखेरचा निरोप. अनेक थोर मोठे कार्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्री, आजी माजी नेतेगण, विद्यार्थी, नातेवाईक उपस्थितीत शासकीय मानवंदना सलामी देण्यात आली. तुटलेल्या लोकांना जोडण्याचं, नामांतर, शिष्यवृत्ती, गायरान, झोपडपट्टी, अन्यायाविरुद्ध आदी प्रश्न सोडून गाडेसाहेब निघून गेले ते कायमचेच. भावपूर्ण श्रद्धांजली. धम्मबांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या नेत्यांना संदेश दिला होता. ते म्हणाले होते, मी हा समतेचा रथ मोठ्या प्रयासाने इथपर्यंत आणलेला आहे. जर हा रथ आपणाला पुढे नेता येत असेल तर जरूर न्या, मात्र या रथाला मागे खेचण्याचे काम करू नका. आणि बांधवांनो, माननीय गाडेसाहेब यांनी जे कार्य केलं त्या कार्यातून डॉक्टर बाबासाहेबांनी जो समतेचा रथ आणलेला आहे त्याला पुढे नेण्याचेच कार्य त्यांच्या कार्यातून आपल्याला दिसते. आणि म्हणूनच कवी वामनदादा कर्डक म्हणतात, भीम झिजला कसा अंत झाला कसा, भीम झिजला कसा अंत झाला कसा, चंदनाला पुसा चंदनाला पुसा.
ला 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 ला. भीम झिजला कसा, भीम भीम झिजला कसा, अंत झाला कसा, भीम भीम झिजला कसा, अंत झाला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जीव आपला हा सर्वांना प्यारा असे, जगासाठी हे जीवन जळाले कसे? जीव आपला हा सर्वांना प्यारा असे, जगासाठी हे जीवन जळाले कसे? नील नेत्रांना, नील नील नेत्रांना नसताना निजला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम भीम झिजला कसा? भीम झिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. तोरवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वांच्या रोटीचा होता तरी. तोरवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वांच्या रोटीचा होता तरी. या अवनीत, या अवनीत बिंबवाळ धजला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा? भीम झिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. उभ्या वाऱ्याने आणि उभ्या वाऱ्याने विजला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. उभ्या वाऱ्याने विजला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. दीप दीप दिल्लीचा, दीप दिल्लीचा, दीप दिल्लीचा तो आज विझला कसा? दीप दिल्लीचा तो आज विझला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा? भीम झिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जय भीम, जय भीम, जय भीम.